नमस्कार मैत्रिणींनो, मी Shree's aai आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ हा आपला पूर्ण पूजेवर असणार आहे, जी मी शुक्रवारी करते. जसं गुरुवारीही मी विशेष पूजा करते, पण मंगळवार शुक्रवार ह्या दिवशी मी छान अशी मनापासून पूजा करते, म्हणजे देव वगैरे स्वच्छ करून असं. सकाळचं रुटीन माझं असंच असतं की सकाळी उठल्याबरोबर माझी आंघोळ वगैरे झाली की मी आधी तुळशीला पाणी घालते, मग उंबरठा पूजन करते आणि मग देवपूजेला लागते. तर आधीच मी सगळं मंदिर वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आणि देवा फोटोंची मांडणी करून घेतली होती आणि देवांची आंघोळ वगैरेही करून झाली होती, कारण मी मला माझं पहिलाच सेकंड व्लॉग आहे, त्यामुळे समजत नव्हतं की शूट कसं करू आणि श्री असल्यामुळे तर मी जसं होईल तसं करता येईल तसं करत होते. तर देवांची आंघोळ वगैरे पण झाली आहे आणि आता त्यांची मांडणी करण्याआधी मी दीप प्रज्वलन करून घेत आहे, कारण की कोणतीही पूजा मांडण्याआधी आपल्याला दिवा लावणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून मी आधी दिव्याची पूजा करून घेते. आणि तुम्ही बघताय दिव्याच्या खाली मी एक छोटी प्लेट ठेवली, त्याखाली मी अक्षदा ठेवल्या, कारण की दिवा लावताना त्या दिव्याखाली आपण थोड्या तरी अक्षदा ठेवल्या पाहिजे. तर मग दिवा लावून मी दिवा थोडा साईडला करून घेते, जेणेकरून मला बाकी देवांची मांडणी करता येईल. मी दिवा साईडला केला आणि आता मी जे देव स्वच्छ करून आणले होते किंवा त्यांचं आंघोळ करून आणली होती त्या देवांची एक एक करून मी मांडणी करेल. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान असे देव स्वच्छ करून आणले. आता त्यांचे पुसून त्यांना व्यवस्थित पुसून वगैरे मी त्यांची मांडणी करते. तर आधी मी गणेशाचीच मांडणी करणार आहे, कारण की गणेश आता दीपप्रज्वलन तर झालं, पण आता मांडणीमध्ये मध्ये मी गणेशाचीच मांडणी पहिल्यांदा करते. पण गणेश हे प्रथम पूज्य मानले जातात, म्हणून मी त्यांचीच मांडणी आधी करते. नंतर मी महादेवांची स्थापना करून घेते, म्हणजे स्थापना म्हणजे ज ठेवणार आहे त्यांना, आणि नंतर त्यांना हळदी कुंकू वाहून वगैरे व्यवस्थित पूजा करायची. पण आधी सगळे देव व्यवस्थित स्वच्छ पुसून मग ते रचून घ्यायचे आणि त्यानंतर ज्या ज्या ता वाट्यांमध्ये आपण अन्नपूर्णा वगैरे ठेवणार आहोत, मग त्याच्याखाली आपल्याला तांदूळ लागणारच आहे, तर मी ते व्यवस्थित तांदूळाने भरून आधीच ठेवून घेतले आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहिले. तर जसं काही आपण कासव असेल किंवा कवड्या असतील त्या आपण तांदळावरच ठेवतो, तर त्या वाट्या मी आधीच भरून आणल्या होत्या आणि त्या ठेवल्या. आता हे कासव मी त्याच्या खाली असे नंबर दिले. तर आधी मी ह्यांना पाण्यातच ठेवायचे, पण आता जेव्हापासून मला समजलं की खाली जर नंबर असेल तर ते कासव आपल्या तांदळावरच ठेवायचे आहेत. आणि ह्या पिवळ्या कवळ्या माझ्याकडे पाच आहेत, ज्या मी बालाजीला गेले होते तेव्हा आणल्या होत्या, त्याही मी तांदळावरच ठेवते आणि त्यांची छान पूजा करते.
अशा प्रकारे मी आधी देवांची पूर्ण मांडणी करून घेते आणि त्यानंतर मी हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना सोबत लावते. आणि नंतर मग मी हे आपलं देव्हाऱ्यात ठेवायचं पाणी जे आपण देवांसाठी ठेवतो ते विसरले होते मी, ते ते नंतर आणायला गेले अजून की अरे हा हे राहून गेलं असं. अशा पद्धतीने मी असं छान मांडणी करून घेते. आमच्या देव्हाऱ्याला ज्या पायऱ्या असतात त्याही होत्या, पण मला त्या पायऱ्यांमुळे मला कळस स्थापना नाही करता यायची, म्हणून मी त्या पायऱ्या काढून घेतल्या आणि देव असे एकसारखे खालीच रचले. आणि हा ओला चंदन आहे जो मी फक्त देवांना लावते, म्हणजे जे पुरुष देव असतात त्यांनाच लावते. आणि त्याचा सुगंध खूप छान येतो, खूप म्हणजे खूप छान. अगदी दोन दिवस तरी आपल्या घरात तो सुगंध दरवळत राहील असा सुगंध आहे त्याचा. आणि तो ओला असल्यामुळे ना तो जास्त वेळ त्याचा सुगंध पसरत राहतो, खूप छान सुगंध येतो त्याचा. त्याच्यात केसर आणि चंदन दोन्ही फ्लेवर ॲड आहेत वाटतं, तर ते चंदन मी देवांसाठी वापरते आणि हळदी कुंकू मी देवींसाठी वापरते. तर पहिले मी हळदी कुंकू आमच्या कुलदेवतेला लावेल आणि त्यानंतर मी बाकींच्या देवी म्हणजे लक्ष्मी माता असेल, अन्नपूर्णा माता असेल त्यांना मी हळदी कुंकू वाहते, किंवा कवड्या असतील कवडे असतील त्यांच्यावरही मी हळदी कुंकू वाहते. आणि हळदी कुंकू झाल्यानंतर मी त्यांना फुलं अर्पण करते, सगळ्या देवांना फुलं अर्पण करते. ती व्यवस्थित पूजा झाल्यानंतर मी अशा प्रकारे कळस स्थापना करते. जो कळस मी आधीच भरवून ठेवला होता किंवा त्याची पूजा करून ठेवली होती तो कळस मी त्यांच्या जागेवर ठेवते. आणि कळसला मग मी नंतर मंगळसूत्र वगैरे नथ वगैरे सर्व घालते. मला खूप आवडतं तसं कळस वगैरे सजवायला. आणि आज नेमकं असं झालं की ज्या फुलावाल्यांकडून मी फुलं घेते त्यांच्याकडे पान नव्हते, नागिनचेही पान नव्हते आणि आंब्याचेही पानं नव्हते. मग मला असंच कळस भरावा लागला. आणि तो मी दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारीही भरत असते, त्याच्यामुळे मी नेक्स्ट मंगळवारी नक्की पान लावेल कळसला.
आणि अशा प्रकारे मी कळस पण भरवून ठेवते छान आणि सगळ्या देवांना नंतर मी फुलं अर्पण करते. तर गणेशापासूनच सुरुवात फुलांसाठी आणि शेवंतीचे फुलं मी स्पेशली देवींसाठीच वापरते, तर की देवींना शेवंती खूप आवडते. आपण शेवंतीचा गजरा वगैरेही घेतो कुठे देवीला गेल्यावर. आणि अशा प्रकारे फुलं वाहिल्यानंतर श्री फुलं वाहिल्यानंतर आपला देव्हारा अगदी छान दिसतो. आणि बघा तुम्ही बघू शकता की वरतून एक फूल पडलं. आता तो देवीचा आशीर्वाद असेल का हवेने पडलं ते मला माहीत नाही, पण पडलं असं वरतून एक छान फूल. देवीच्या फोटोवर मी दोन फुलं ठेवली होती, त्यातले एक फूल खाली पडलं. मी ते परत वरती उचलून ठेवलं. तुम्ही बघू शकता की मी परत वरती उचलून ठेवलं. आणि अशा प्रकारे बघा फुलं वाहिल्यानंतर देव्हाऱ्याचा इतका छान लूक येतो ना की तो मला खूप आवडतो. फुलांशिवाय मला पूजाच आवडत नाही मेन म्हणजे. पण फुलं थोडे का ना फुलं वाहिले ना तर देव्हारा एकदम उठून दिसतो, खूप छान प्रसन्न वाटते एकदम. आणि मी बघा इथे कृष्णांना आणि विष्णूंना तुळस अर्पण करते म्हणजे करते. जी आमच्या फुलावालीकडे ती देतेच मला तुळस, तिला माहिती मला लागते असं ती देतेच. आणि मी स्पेशली त्यांच्यासाठी तुळस आणते म्हणजे आणते. विष्णूंना मी तुळस वाहते, रोज वाहते आणि बाळकृष्णांनाही तुळस वाहते. आणि ज्या दिवशी चतुर्थी वगैरे असेल तर मी गणपती बाप्पांना दुर्वा वाहते. अशा प्रकारे फुलं वाहिल्यानंतर देव्हाराचा जो लूक होता ना तो खूप छान वाटत होता. आणि मी लाईट्स पण ऑन केले, जे चार्जिंग लावले होते मी, ते मी मिशोवरून घेतले ते दोन लाईट्स. आणि ते एकदा चार्जिंग केल्यानंतर ना ते दोन तीन तास तर चालतात. आणि ते झाल्यानंतर मी इथे कफ लावला आणि देवाची छान आरती करून घेते. आरती मी नेहमीच करते, रोज करते आरती, एक टाईम तरी मी आरती करते. आणि नित्यसेवेमधलं दर शुक्रवारी मी श्री व्यंकटेश स्तोत्र वाचते, दर शुक्रवारी वाचते हे. आणि बघा अशा प्रकारे आपली पूजा किती छान वाटते. आणि बघा नेक्स्ट टाईम परत देवीने आशीर्वाद दिला आपल्याला की परत ते फूल मी वरती ठेवलेलं ते परत फूल खाली पडलं. आणि तुम्ही बघू शकता की फॅनही चालू नाही आहे, कारण की फॅन चालू असतो तेव्हा मी जो मेन दिवा आहे ना त्याच्यावर मी काच ठेवते. आणि आता तो काचही नव्हता तरी ते फूल पडत होतं. चला देवीचा आशीर्वाद मानूया आणि असाच आपला व्हिडिओ पुढे बनवत राहूया. तुम्ही आमच्यासोबत राहा, तुम्हालाही असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील किंवा छान छान आमची माहिती बघायची असेल तर तुम्ही नक्की आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे आता नवीन व्लॉग असतील, नवीन ब्लॉग्स, नवीन शॉर्ट्स शॉर्ट्स व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. नवीन मिनी व्लॉग असतील तेही तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. ज्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचले आहे त्यांनी नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. प्लीज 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.